म्हणणं आहे आता प्रचाराच्या दरम्यान आता महाराणीचं काय, मीच आता आलोय भाषण केलं आणि महाराणीचं काय इथं शांततेत ना, इथं बघितलं कुठं काय आहे का, हे असे आरोप करतात राव, बघितलं ना आमच्यावर आरोप, आम्हालाच त्रास देऊन आमच्यावर आरोप, हा?
ते दुसरे वैयक्तिक भांडणं चालू होते साईडला.
आमच्या आम्हाला त्रास देऊन आमच्यावर आरोप. आमच्या सरपंचाला, आपल्या चिचोंडी पाटीलच्या सरपंचाला पाच पन्नास पोलिसांनी जाऊन दमबाजी केली, होय, बाहेर हो सरपंच, ते केलं. आमच्या त्या येस ग्रँडवर आमचे जिल्हा प्रमुख गाडी सरांचं हॉटेल, चला आपल्या आपल्यातला एक सहकारी लोकसभेची निवडणुकीला लढितोय म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना राहायला फुकट हॉटेल दिले. तिथं आमच्या राहुल धावरे म्हणून वकील आहे, त्याच्या आईला ऑपरेशनसाठी चाळीस हजार रुपये खिशात होते. आमच्या दुसऱ्या एका कार्यकर्त्याचे वीस हजार रुपये खिशात होते, ते साठ हजार रुपये काढले आणि म्हणले लिहून द्या. निलेश लंकेच्या प्रचाराचे पैसे वाटीत होते, दम दिला ते कोण मोरे नावाचा कॉन्स्टेबल होता, दम दिला आणि आमचे पोरं सहा वाजता उचलून नेले प-, बळजबरी करून आणि उचलून नेले पोलिसांनी पोलीस स्टेशनला बसून ठेवले. आणि माझा एक शब्द गेला तर म्हणले बघा यांची संस्कृती ठीक आहे, ज्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला ना त्याच्याबद्दल मी बोलणार ना, मी बोलणार ना, पण जे काही पोलीस मित्र आमचेच मित्र आहे ना, काही पोलीस कर्मचारी आमचे, आमचा एक पोलीस कर्मचारी निलंबित केला आमचे सहकारी, पण या अधिकारी लोकांनी आम्हाला बऱ्याच अधिकारी लोकांनी त्रास दिला, त्यांच्याबद्दल बोललो. असं श-, स्वतः यांचीच गुंडगिरी, दहशत, पोलीस बळाचा वापर करतात, महसूल विभागाचा वापर करतात, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देतात आणि आम्हाला सांगतात हे.